सर्व कार्यकर्त्यांनी खूप कष्ट घेतले आणि त्या ह्याच्यात जयंत पाटील साहेबांचा वाटा खूप मोठा आहे. hadapsar मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. पवार साहेबांना मानणारा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात पाच लाख नव्वद हजार सहाशे अकरा मतदार असून अमोल जी कोल्हे यांना जवळजवळ तेरा ते चौदा हजाराचं लीड hadapsar मतदारसंघाने दिलेलं आहे. तशाच टाईपचं विधानसभेला सुद्धा निश्चितपणाने राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल अशी मी आशा व्यक्त करतो. येणाऱ्या विधानसभेच्या ह्याच्यात जाहीरनाम्यात hadapsarपासून उरुळी कांचनपर्यंतची नवीन महानगरपालिका व्हावी अशी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती करतो. पाटील साहेब, आपण जर पाहिलं तर महानगरपालिकेच्या इलेक्शन आता दोन तीन वर्ष त्याची मुदत संपलेली आहे, तरी इलेक्शन घेतल्या जात नाही आणि त्या दृष्टिकोनातून ही नवीन महानगरपालिका झाल्यानंतर तिन्ही महानगरपालिकेच्या इलेक्शन घ्याव्यात आणि नवीन महानगरपालिका करावी असं आपल्या जाहीरनाम्यात असलं पाहिजे. आज कोल्हे साहेबांनी निवडून आल्यानंतर जवळजवळ Pune नाशिक रोडला सात हजार कोटीचं बजेट टाकलं, त्याबद्दल सर्व मतदारांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. तशाच टाईपचं Pune सोलापूर रोडला सुद्धा चांगल्या टाईपनी वाहतुकीच्या दृष्टिकोनातून चांगलं बजेट पडावं त्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी Congress sharadpawar गटाची आत्ताच्या जाहीरनाम्यात सुद्धा आणि नंतरच्या ह्याच्यात मागणी असेल आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील असावं एवढंच विनंती या निमित्ताने करतो. व आज आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसला खासदारकीच्या ह्याच्यात दहा सीटं मिळाली होती, त्यातली जवळजवळ आठ सीटं आली, म्हणजे ऐंशी टक्के आपली सीटं जास्त प्रमाणात आलेली आहे. तशाच टाईपनं जयंत पाटील साहेब, तुम्ही Maharashtra भर फिरून जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निवडून आले पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात आणि त्या दृष्टिकोनातून येणारा राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्यमंत्री व्हावा आणि ते माळ तुमच्याच गळ्यात पडावी जयंत पाटील साहेबांच्या अशी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी आशा व्यक्त करतो व माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय Maharashtra.
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. hadapsar गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.